चला मैदानात या. फेडरेला जिमा कमिया. फेडरेला जिमाला जे कोच घेऊन आलेले त्यांना मराठी भाषा समजते. फेडरेला जिमा पैलवानला आतमध्ये घेऊन या. दोन कुस्त्या चालू आहेत. अतिशय शांतता आणि स्तब्धता आलेली. पैलवानांचा आणि कुस्तीगिरांचा आराध्य दैवत बजरंगबली हनुमान. जिथं कुस्ती मैदान, जिथं रामकथा, तिथं बजरंगबली हजर असतात. एक वेळ सर्वांनी बजरंगबलीचा जयघोष करायचा, हात वरती करो. बोल बजरंगबली की. आवाज येत नाही. बोल बजरंगबली की. शाबास आहे. हो. आणि तिकडं तोफेची सलामी झालेली. अनेकांना प्रेरणा आणि प्रेरणा देणारं मैदान निमसोडचं, अनेक गावांना आदर्श ठरणारं मैदान निमसोडचं. आलेला कुठलाही पैलवान मोकळ्या हाती माघारी जाऊ नये ही ग्रामस्थांची इच्छा. कडेला बसणारे सावध. 220 किलोच्या आसपास वजन आहे दोघांचं. हा, खालीवाली आमची कशी सावध झाली, लांब जाऊन बसली बघा बरं, त्यांना माहित आहे. सुभाष काका मोरे यांच्याकडून हलगीवाल्याचं कौतुक करून 200 रुपये दिलेले आहेत, घेऊन जावा माझ्याकडून. सुभाष काकांनी 200 रुपये दिलेले आहेत, घेऊन जावा बक्षीस. नाही, बक्षीस नाही, फक्त तुम्ही बसा, बक्षीस नाही एक जण फक्त. हा ठीक आहे, राऊंड मारा. चला जोरात सगळ्यांनी, जोरात ताला सुरात.
बंद करून चालू करा.
आणि नंबर 1च्या कुस्तीला प्रारंभ. तिकडं गणेश कुंकुले
कुस्ती खाडामध्ये तयार चालू.
आणि Shubham siddhnale आक्रमक झालेला आहे, कब्जा घेतलेला आहे.
शेवटचे आता 2-3 राहिले, हे संपल्यानंतर
शबास. आणि हाताची नवदार. ओ बले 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 सुभाष काका मोरे, शशिकांत मोरे आक्रमक झालेला आहे. डेंजरला नेण्याचा प्रयत्न चालू आहे शुभमचा. नंबर 1च्या कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. एक नंबरची कुस्ती आखाड्यात चालू होते. ब्राझील विरुद्ध भारत. आशीर्वाद पैलवानला दिलेला आहे. ओ वाहेगुरु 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 वाहेगुरु. Shubham siddhnale, Shubham Nare, Hind Kesari आणि Maharashtra Kesari अभिजित कटकेचा पट्टा विजय झाला पंचांच्या निर्णयानुसार.